मगाशी तुम्ही सांगितलेलं मला टॅरेस खूप आवडलं. तर हा बघा, हा काहीसा असा लुक येतो टॅरेसवरून. लाव लाव फटाके ओम. <laughs> भारी भारी, लावतो पण लाव. नमस्कार मंडळी, स्वागत करतो मी तुमचं तुम्हाला या भर पावसामध्ये. आणि खास करून हा व्हिडिओ का बनवतो, कारण ह्या व्हिडिओमध्ये आधी मी माझ्या चॅनलचं नाव सांगतो. माझं जे चॅनलचं नाव आहे Yadnesh Gurav vlogs. Please मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जर ते नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा. आणि मंडळी, आज मी तुम्हाला माझं गावचं घर दाखवतो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असाल, जर तुम्ही जुने असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर तुम्ही आधी बघितलंच असाल, आणि जे नवीन असेल ना मी त्यांना सांगतो, जर तुम्ही नवीन असाल तर मागचे व्हिडिओ बघा माझ्या जुन्या घराचे, आणि जेव्हा ते नवीन घर बनत होतं ते. आणि आत्ता 70% मला वाटतं काम झालेलं आहे घराचं आमच्या. तर खूप भारी वाटतं आणि मला अपेक्षा नव्हती, अपेक्षापेक्षा खूप चांगलं घर झालेलं आहे. आणि आहे तर टाईल्स वगैरे लावलेले आहेत सगळ्या किचनमध्ये, हॉलमध्ये, बाहेर पण, लोट्यात पण. आणि फक्त म्हणजे थोडं थोडं काम बाकी आहे, थोडं अजून काम बाकी आहे. तुम्हाला टॅरेस पण दाखवतो. मला टॅरेस खूप आवडलं, खूप आवडलं मला टॅरेस. तर तुम्हाला मी दाखवतो आमच्या, चला. तर मंडळी, हा आहे आमच्या घरचा जो आधी पण व्हिडिओ, ह्या व्हिडिओच्या आधी मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवलेला जुन्या व्हिडिओमध्ये. तर हा राईट साईडचा व्ह्यू असणार आहे. हा असं काम झालेलं आहे सगळं स्लॅबचं. आणि बाहेर लाईटिंग वगैरे लावलेले आहेत इकडे इकडे ना, असे असे लाईटिंग लावलेले आहेत थोडं मस्त. आणि हा जो आमचा खळा आहे ना, त्याचं अजून काम बाकी आहे. हे बघूया पुढच्या वर्षीपर्यंत तरी काम होईल मला वाटतं, कारण खूप काम बाकी आहे. तर हा असा म्हणजे, आणि आता हळूहळू पाऊस पण येतोय जातोय येतोय जातोय, म्हणून ते काम अडकलं आहे. आणि कामगार पण कमी येतं त्याच्यामुळे, कारण प्रत्येकाच्या घरी सण असणार आहे, त्याच्यामुळे ना काय करायला भेटत नाही. अर्धे कामगार येतात, अर्धे सुट्टीवरती आहेत, त्याच्यामुळे काम रखडलं गेलं आहे, पण तेवढं चालतं.
तर हा असा व्ह्यू आहे. ही जी एंट्रन्स असणार आहे ही वाली, ही जी सीडी आहे ती एंट्रन्स आहे. आणि तुम्हाला मी पहिली तर ना बाहेरून बाहेरून सगळं दाखवतो, मग तुम्हाला मी आतून दाखवेन. हा जो असणार आहे हा एक आहे तो बेडरूम आहे आणि इकडे किचन बनवलेलं आहे. आणि हे जे आहे ना, ही जी पडी आहे मागची बॅक साईडची, आणि ही जी लाईटिंग आहे ना ही खूप भारी आहे, छान वाटतं रात्रीची. आणि एकदा कलर झाला ना काम काम खूप मस्त वाटेल मग घर आमचं. ही अशी पडी आहे मागची. हा जो आहे जो मागचा पोर्शन आहे घराचा आमच्या. छत्री आहे एका हातामध्ये म्हणून मला व्हिडिओ नीट काढायला भेटत नाही, पण हा असा काहीसा पोर्शन आहे. हे सगळे <clears throat> pipe वगैरे आहेत, पाईपलाईन आहे याची. आणि जो आमची मागची पडी जी आहे ना ती कौलरू आहे, अशी कौलरू पडी. बाबा वाटतं कुठे बाहेर गेलेले. पडीचं काम चालू आहे आमच्या. आणि हे जे आहे ना हे इकडे जर इकडे आहे ना ते संडास आहे, इकडे आहे ते पण म्हणजे एक आपलं नॉर्मल संडास आहे आणि एक इकडे आहे जे इंग्लिश संडास आहे आणि इकडे बाथरूम पण असणार आहे. हे आमची पडी आहे. इकडे काय सामान ठेवायला वगैरे काय जागा ठेवलेली आहे आणि त्या साईडला पण. आणि हे जे आहे संडासाठीच्या टाक्या आहेत, ह्या ज्या आहेत तर संडासाच्या टाक्या आहेत. आणि ही तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये दाखवली, ही आमची पडी आहे. बघा, ही पडी, ही गायरी, हे चिकूचं झाड आमचं. हे इकडे पण आहे आमचं पहिल्यापासूनचं बाथरूम आहे, हे आता पण आम्ही यूज करतोय, कारण तिकडे ना अजून भांडं टाकलेलं नाही आहे बाथरूमचं, तर त्याच्यामुळे हे आम्ही कायमस्वरूपी इकडे ठेवणार आहे. जर कधी पाहुणे आले जास्त, म्हणजे माणसं घरामध्ये आली ना, तर मग ते उपयोगाला पडेल आम्हाला, तर त्याच्यामुळे. तर हे असं ह्यासाठीचा व्ह्यू आहे. हे जे तुम्ही एक्स्ट्रा दिसतंय ना, हे जे बाहेर आले ते आहे आतून शिडी आहे आमची टॅरेसवर जायला. आणि हा एक इकडे एक बेडरूम आहे आणि हा इकडून यांना बाहेर यायचा रस्ता, बाथरूमला वगैरे जायला किंवा इकडे असं बाहेर कुठे पडायला तो असा रस्ता. इकडे ही आमची गायरी आहे, ही आहे शेणाची गायरी. ते इकडे शेण टाकलं की पास तिकडे होतं पूर्ण आणि मग तिकडून ते बाहेर पडतं. आणि ही जी पाईपलाईन आहे इकडे, हे अजून काम व्हायचं आहे, इकडे लेवल बाकी आहे, ते करू आम्ही नंतर हळूहळू. इकडे अजून काम चालू आहे, तुम्हाला आतून मी नंतर दाखवतो. आधी हे बाहेरून ना पूर्ण स्ट्रक्चर दाखवतो तुम्हाला मी. हा असा काहीसं काम चालू आहे आणि ही एक बेडरूम आहे.
आणि हा जो आहे आमचा फ्रंटचा लुक आहे बाहेरचा या साईडने. आणि हे जर तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असाल ना, तर हा आमचा खळा होता ना पहिला, आता पण आहे, पण तिकडे आम्ही राहायचो आधी. आता हे जे इकडचं जे सामान आहे ना सगळं, ते आम्ही तिकडे शिफ्ट केलं आहे आमच्या घरात. एक मिनिट, मी तुम्हाला तिकडचा भाग दाखवतो. तर मंडळी, हा जो भाग आहे ना, हा फ्रंटचा भाग आहे. आणि हा जो तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला ना, हा खळा आहे आमचा. त्याची हाईट नंतर आम्ही पुढे जाऊन वाढवू. हा सगळं तोडणार आहे पुढे, जो दिसतोय तुम्हाला आतून, तुम्ही बघितलंय सगळं, त्याच्यामुळे मी काय सारखं सारखं दाखवत नाही, कारण व्हिडिओ खूप लॉंग होईल. हा बाहेरचा भाग, इकडे पण सगळ्या लाईटी लावलेल्या आहेत पूर्ण अशा. आणि हा इकडून जातो, हा एका बेडरूमच्या खिडक्या आहे तिकडे त्यावाल्या. आणि इकडे आम्ही असं होम थिएटरचा सेटअप लावलेला आहे गाणी लावायला. मगाशी गाणी चालू होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढली नाही, कारण उगाच गाण्यामुळे व्हिडिओला काही स्ट्राईक नको मिळायला. तर हा हा दादा लोटो ना, हे लोटो ना, लोटो ना, हा आमचा लोटा आहे असं.
करून मिळतं थंयसर.
आमच्या गावाकडे आम्ही लोटो म्हणतो. हे का, हे असं आहे लाईटी. आणि हा आमचा गणपती, आमची देवाची खोली. गणपती बाप्पा मोरया. हे जे आहे ना असं सजवलेलं आहे काकांनी. हे जे अशी रूम आहे देवाची. आता तुम्हाला आमचा हॉल दाखवतो. हा जो आहे ना हा हॉल आहे. आणि इकडे आमच्या गौरीची तयारी चालू आहे, गौरी गणपतीची. हे बघा, हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. आणि हा जो आहे जो असा हॉल आहे, हॉल असा मोठा झाला आहे, बरा मोकळा मोकळा वाटतंय. आणि हाईट पण खूप उंच ठेवली आहे, त्याच्यामुळे ना व्हेंटिलेशनला का ना काही प्रॉब्लेम येणार नाही. हा असणार आहे पहिला बेडरूम. हा जो असणार आहे हा पहिला बेडरूम आहे. हो नाही, लाईट चालू आहे, लाईट आहे. तुम्ही बटन नाही दाबलं असणार, बटन चुकीचं दाबलं असणार. आमचे काका इकडे इस्त्री करतायत, हे पप्पा. आणि इकडून हा असा व्ह्यू दाखवतो मी तुला, आधी पण दाखवलेला होता जुन्या व्हिडिओमध्ये. आणि असं बाहेरून. आणि ह्या स्पॉटलाईटी ना रात्रीच्या खूप भारी वाटतात, हा जिकडे बाहेर आहेत त्या.
आणि हा असणार आहे दुसरा बेडरूम. इकडच्या लाईटी बंद आहेत, तुम्हाला लाईटी चालू करून दाखवतो मी. लाईटी पुरसा एकच लाईट लावलेली आहे, कारण अजून काम बाकी आहे ना, कलर काम पण करायचं आहे, त्याच्यामुळे. त्या इकडचं तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो. हा बघा, हा असा काहीसा व्ह्यू येतोय. हा मस्त वाटतो व्ह्यू बघायला. तर हे असं असणार आहे. तर हा असणार आहे दुसरा बेडरूम, जिकडे पोरं अजून झोपलेली आहेत आमचे. त्यांचे भजनं असतात ना रात्रीचे, लेडीज भजन, त्याच्यामुळे ते झोपतात दिवसभर आणि नंतर रात्री मग परत ते भजना निघतात. हे आमचं सामान ठेवलेलं आहे इकडे सगळं. आणि तुम्हाला किचन दाखवतो मी. इकडे हा असणार आहे किचन. इकडे आमचे काकी काम करतात दोन्ही पण. आणि हे आमच्या आजी गावची आहे. काय करतं? अळूवडे करतास काय? आणि वाडीची भाजी, वाडी, हा वाडीची भाजी आहे वाडीसाठी. आणि असं आमचं किचन आहे गौरीसाठी, आपल्या गौरीसाठी. आपल्याकडे आज गौर आहे. हा असा आहे आपला पाटलाला जायला दरवाजा आहे आणि इकडे काम चालू आहे. हा असा बनवलेला आहे सगळं. तुम्हाला मगाशी बाहेरून दाखवले, हे आतून आहे असं. इकडे आता तुम्हाला पुढे समजेल काय करणार आहे आम्ही ते, कारण मला पण नाही आयडिया नाही आहे. इकडून अशी खिडकी, असं इकडे काम चालू आहे. हे बाथरूमचं आणि हे बाथरूमचं इकडे. हा तर मंडळी, हे जे तुम्ही बघताय ना, हा हे टॅरेसचा वरचा, वरती जायला जे पायऱ्या आहेत ना त्या आहेत तिकडे ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला वरती दाखवतो, ह्या ज्या लाईटी वगैरे आहेत ना इकडे, जी बघा ही लाईट लावलेली आहे. आणि हे जे आहेत हे रात्री ना खूप भारी वाटते. हे असे वरती जाण्यासाठी हे अशा इकडे पण लाईटी लावून घेतलेल्या आहेत. ह्याचं अजून काम बाकी आहे. तर हे असं वाटतं. सर्वात भारी घराचा लुक हा टॅरेस आहे आणि तो टॅरेस मला खूप आवडला आहे. जो तुम्हाला मगाशीच मी सांगितलेलं, मला टॅरेस खूप आवडला. तर हा बघा, हा काहीसा असा लुक येतो टॅरेसवरून.
हा इकडे पुढे हा पुढचा भाग, पुढे पण असं जाण्यासाठी आहे. पुढे तुम्हाला जाऊन दाखवतो मी. हे असं आहे पुढे जाण्यासाठी. हे तुम्हाला तर आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवली झाडं ही आमची. आपली राईट साईडची बाजू. आता आपण वरती जाऊया. तर म्हणजे ना सकाळी इकडे सकाळ सकाळी खुर्ची टाकून चाय पियत बसायची, मस्त वातावरणाची मजा घ्यायची, खूप भारी वाटेल सकाळ सकाळचं. तसं मी दोन तीनदा आलेलो आहे, पण थोडा थोडासा ना पाऊस पडतो, त्याच्यामुळे ना व्हिडिओ काढायला जमली नाही मला. तर हे आता कडक ऊन पडतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतोय. हा इकडे पाण्याची टाकी ठेवलेली आहे, 1000 लिटरची आहे. मला असं वाटतं 1000 लिटरचीच असणार आहे, 1000 लिटरचीच आहे वाटतं. आणि ही शेड टाकला, पत्रा टाकला आहे वरती, जेणेकरून पावसामुळे गळलं नाही पाहिजे म्हणून. आणि इकडे एक दरवाजा लावणार आहे आम्ही. इकडे पण एक लाईटची सोय केलेली आहे, बल्ब टाकू नंतर. हा असा टॅरेस खूप, हा मला तुम्हाला मगाशी दाखवायचा होता, जो काही कारणामुळे मला शक्य नाही झाला, कारण आता गणपतीचे दिवस आहेत, मग खूप कामं असतात, खूप ठिकाणी जायचं असतं. एकतर आपण वर्षातून एकदा दोनदा कधीतरी येतो, मग आपल्याला प्रत्येकाच्या घरी पाया पडायला जावं लागतं गणपतीला. त्याच्यामुळे कोणी रागू नये म्हणून प्रत्येकाच्या घरी जावंच लागतं, त्याच्यामुळे टाईमच भेटत नव्हता. तर आज मला टाईम झाला. आज पण मी जातो आहे माझ्या मामीकडे. मावशीला काल मी घेऊन आलो. श्रावण गाव आहे ते माझ्या मावशीचं. तिकडून काल मी माझ्या मावशीला घेऊन आलो. त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मावशीकडे गेलो, जे वांगणीला आहे. मग तिकडून फिरलो वगैरे, मग मावशीला माझ्या घरी घेऊन आलो भडगावला. त्याच्यानंतर आता परत तिला माझ्या मामीकडे, म्हणजे माझ्या मामाकडे ह्याला तळवड्याला सोडायचं आहे. तर असं काहीसं आहे.
तर आता जाणार आहे तळावड्याला माझ्या मामाकडे, माझ्या मावशीला तिकडे सोडणार. दुपारी जेवेन आणि मग तिकडून घरी येईन मी. एक पाहुण्यांकडे पण जायचं आहे मला कळसुलीला, तिकडे पण जाऊन येईन. तर कसं दिसतोय मी मला नक्की सांगा, बरोबर बरा दिसतोय की नाही. तर तुम्हाला कसं दिसतोय मी मला पण नाही माहिती. तर जर ह्या घराचा व्हिडिओ किंवा हा जो व्हिडिओ आहे माझा जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून थोडंसं चॅनलला पण प्रमोट मिळेल. आणि असेच व्हिडिओ मी काढायला, कारण कसं आहे माहिती, मला बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स नाही अजून, कारण <clears throat> नाही आहे एवढे सवय नाही ना मला पहिल्यापासून. आता जे जे यूट्यूबर्स आहेत ना त्यांना कसं सवय आहे, खूप वर्षापासून करतात यूट्यूब, त्याच्यामुळे. आणि मला आता 5च महिने झालेत आणि एवढं काही नॉलेज नाही आहे आणि चार चौघात ना मला कॉन्फिडन्स नाही येत असं बोलायला. तर असं आहे. चला मग भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.